कुंभ राशींच्या लोकांची 50 कटू सत्य. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी माऊली या चॅनलवर. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कुंभ राशींच्या लोकांची 50 कटू सत्य. होय, जे थोडं कटू आहेत पण खूप खरंही आहेत. कुंभ राशींचे लोक खूप खास असतात. ते स्वातंत्र्य, क्रिएटिव्ह आणि थोडे वेगळे असतात, पण त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या काही पैलू तुम्हाला नक्कीच आश्चर्यचकित करतील. तर चला थेट सुरू करूया आणि जाणून घेऊया कुंभ राशींचे 50 कटू सत्य. तुम्हीही स्वतःला ओळखायला सुरुवात कराल किंवा कुणाला ओळखता त्यांना थोडं हसवूही शकता. आणि हो, शेवटपर्यंत बघा, कारण काही रहस्य तुम्हाला खूपच थक्क करून टाकतील. नंबर 1, कुंभ राशींचे लोक खूप स्वातंत्र्य असतात, पण कधीकधी त्यांच्या स्वातंत्र्यतेमुळे लोकांना त्यांच्याशी जोडणे कठीण वाटते. नंबर 2, त्यांना नेहमी नवीन गोष्टी शिकायला आवडतात, पण जुन्या गोष्टींमध्ये अडकलेले लोक त्यांना कंटाळवाणे वाटतात. नंबर 3, मित्रांसाठी कुंभ राशी नेहमी वेळ काढते, पण प्रेमात ते खूप हळू ओढतात. नंबर 4, त्यांच्या आयुष्यात साथ असली तरीही ते स्वतःच्या जागेवर कायम राहायला आवडतात. नंबर 5, कुंभ राशीचे लोक इमोशनल दिसत नसले तरी मनात खूप विचार चालू असतात. नंबर 6, ते बोलायला थोडे थांबतात, पण मनातले विचार ओसंडून वाहतात. नंबर 7, इतरांच्या समस्या सोडवायला ते तयार असतात, पण स्वतःच्या समस्यांवर निर्णय घेणे त्यांना अवघड जाते. नंबर 8, ते खूप क्रिएटिव्ह असतात, पण त्यांच्या कल्पनांचा योग्य उपयोग फार लोक करत नाहीत. नंबर 9, कुंभ राशींचे लोक वेळेवर काम करतात, पण नियम आणि पद्धती त्यांना कंटाळव्यात आणतात. नंबर 10, त्यांना नेहमी नवीन मित्र हवे असतात, पण जुने मित्रही खूप मोलाचे असतात. नंबर 11, कुंभ राशींचे लोक सोशल असले तरीही त्यांच्या इमोशन्सला समजून घेणे अवघड असते. नंबर 12, त्यांना स्वतःला व्यक्त करायला आवडते, पण चुकीच्या लोकांसमोर ते खूप गुप्त राहतात. नंबर 13, प्रेमात कुंभ राशी जास्त बोलत नाही, पण त्यांची निष्ठा गोड आहे. नंबर 14, हे लोक खूप विचार करतात, पण निर्णय घेण्यापूर्वी अनेकदा उलटसुलट करतात. नंबर 15, कुंभ राशींचे लोक इंटेलिजंट असतात, पण त्यांना साधे गप्पा करायला देखील आवडते. नंबर 16, त्यांना नवीन आयडियाज हव्या असतात, पण जुन्या लोकांच्या सल्ल्याला ते गोड मानतात. नंबर 17, हे लोक खूप फ्रीडम लव्हिंग असतात, पण काही वेळा ते दुसऱ्यांशी कमिट होणे टाळतात.
नंबर 18. कुंभ राशींचे लोक लोकांना बदलायला प्रयत्न करतात, पण स्वतः बदलणे कठीण मानतात. नंबर 19. त्यांच्या मित्रमंडळीमध्ये नेहमी हसत राहतात, पण खूप विचार मागे लपवतात. नंबर 20. कुंभ राशींचे लोक खूप सपोर्टिव्ह असतात, पण कोणीतरी त्यांच्या मदतीची गरज नसेल तर ते दूर राहतात. नंबर 21. हे लोक इमोशनल दिसत नसले तरी मनातलं खूप खोलवर असतं. नंबर 22. कुंभ राशींच्या लोकांना डिटेल्स आवडतात, पण रुटीन काय त्यांना कंटाळा होते. नंबर 23. प्रेमात कुंभ राशीचे लोक सॉफ्ट असतात, पण ब्रेकअपनंतर खूप स्ट्रॉंग होतात. नंबर 24. कुंभ राशींचे लोक कधीकधी खूप वेगळे निर्णय घेतात, जे इतरांना आश्चर्यचकित करतात. नंबर 25. हे लोक नेहमी फ्युचर प्लॅन करतात, पण सध्याच्या गोष्टींमध्ये फसतात. नंबर 26. कुंभ राशी लोकांशी खूप फ्रेंडली असतात, पण खऱ्या मित्रांसाठी फार सिलेक्टिव्ह असतात. नंबर 27. ते नेहमी इंटरेस्टिंग गोष्टी शोधतात, पण साध्या जीवनात कंटाळतात. नंबर 28. कुंभ राशीचे लोक रियालिस्ट असतात, पण खूप वेळा ड्रीमरही असतात. नंबर 29. हे लोक बोलत नाहीत तरीही त्यांचे मन फार खोलवर काम करत असते. नंबर 30. कुंभ राशीच्या लोकांना सल्ला देणे आवडते, पण स्वतःच्या आयुष्यात सल्ला स्वीकारणे कठीण असते. नंबर 31. हे लोक खूप स्वतंत्र असतात, पण प्रेमात खूप गोड आणि निष्ठावान असतात. नंबर 32. कुंभ राशींचे लोक सोशल असतात, पण खऱ्या नात्यांमध्ये फार सिलेक्टिव्ह असतात. नंबर 33. त्यांना नवे प्रयोग आवडतात, पण जुन्या गोष्टींचा ते सन्मान करतात. नंबर 34. कुंभ राशीचे लोक हसतात, पण त्यांचा हसू कधीकधी डीप अर्थ असतो. नंबर 35. हे लोक खूप दयाळू असतात, पण चुकीच्या लोकांसमोर खूप सावध राहतात. नंबर 36. कुंभ राशी लोक सहज नाही बोलत, पण जे बोलतात ते लक्षात राहते. नंबर 37. हे लोक आयुष्याला रॅशनल दृष्टिकोन देतात, पण हृदयानं फार सेन्सिटिव्ह असतात. नंबर 38. कुंभ राशीचे लोक अनेकदा मिसअंडरस्टूड होतात, कारण ते स्वतः व्यक्त करायला थोडे शाय असतात. 39. हे लोकांना फ्रीडम हवे असते, पण काही वेळा त्यांच्या नात्यांमध्ये ते खूप लॉयल असतात. नंबर 40. कुंभ राशींचे लोक खूप क्रिएटिव्ह असतात, पण त्यांचा टॅलेंट नेहमी ओळखला जात नाही. नंबर 41. हे लोक रूल्स फॉलो करतात, पण स्ट्रिक्ट नियमांमध्ये टिकू शकत नाही. नंबर 42. कुंभ राशींचे लोक इनोव्हेटिव्ह असतात, पण क्रिटिसिझम करणे सहज अवघड असते. नंबर 43. ते नेहमी पॉझिटिव्ह दिसतात, पण मनात निगेटिव्ह विचार खूप असतात. नंबर 44. कुंभ राशीचे लोक इंडिपेंडेंट असतात, पण इमोशनल सपोर्ट त्यांना हवा असतो. नंबर 45. हे लोक खूप विशनरी असतात, पण त्यांचे प्लॅन्स इतरांना समजावणे कठीण असते. नंबर 46. कुंभ राशीचे लोक खूप टॉकेटिव्ह असतात, पण डीप सिक्रेट फार कमी लोकांशी शेअर करतात. नंबर 47. ते इतरांना इन्स्पायर करतात, पण स्वतः इन्स्पायर होणे कधीकधी सोपे नसते. नंबर 48. कुंभराशी लोक ॲडॅप्टिव्ह असतात, पण फिक्स्ड नात्यामध्ये स्ट्रगल करतात. नंबर 49. हे लोक ॲडव्हेंचर्स असतात, पण कम्युनिटेड रिलेशनशिपमध्ये खूप लॉयल असतात. नंबर 50. कुंभराशीचे लोक खूप ओपन माइंडेड असतात, पण स्वतःच्या आयुष्यात कंट्रोल ठेवणे आवडते. तर ही होती कुंभराशींच्या लोकांची 50 कटू सत्य. मला आशा आहे तुम्हाला हे जाणून मजा आली असेल आणि कदाचित तुम्हाला स्वतःची किंवा मित्रांची ओळख अधिक चांगली झाली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा रोचक आणि मजेदार राशींच्या गोष्टी नियमित मिळत राहतील. आणि हो, तुम्हाला कुठले सत्य सर्वात जास्त थक्क करणारे वाटले हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. स्वामी माऊली सोबत राहा आणि आपल्या राशींच्या रहस्यांना उलगडा करा. भेटूया लवकरच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.